नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत pearl flower. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला मग व्हिडिओ स्टार्ट करूयात. ह्या ठिकाणी मी झिरो पॉईंट थ्री एम एमची गेज वायर घेतलेली आहे. गोल्डन बीड्स घेतलेले आहेत ह्या ठिकाणी मी, बारीक साईजचे आहेत हे गोल्डन बीड, बघू शकता तुम्ही. नंतर या ठिकाणी मी थ्री एम एम साईजचे पर्ल्स घेतलेले आहेत. बघा, हे एकदम चांगल्या कोटिंगचे पर्ल्स आहेत, खूप सुंदर आहेत, दिसायला सुद्धा असे युनिक वाटतात आणि फिटिंगसुद्धा ह्या पर्ल्समुळे एकदम भारी होतं. मग हेच पर्ल्स मी घेतलेले आहेत. हे पर्ल्स मी सहा ते सात घेतलेले आहेत की फ्लावर आपलं छोटंच बनवायचं आहे आपल्याला, जास्त मोठं पण नाही करायचं. त्यासाठी मी पहिले तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या ठिकाणी मी सहा पर्ल घेतलेले आहेत आणि प्लस लागला तर एक एक्स्ट्रा घेणार आहे मी. नंतर या ठिकाणी मी तार घेतलेली आहे, जी की आपली गेज वायर आहे ती घेतलेली आहे. त्यामध्ये एक मी पर्ल टाकून घेतलेला आहे आणि नंतर त्यामध्ये छोटा बारीक प गोल्डन बीड टाकून घेतलेला आहे. आपण फूल कसं गुंफायचं आहे हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या द्वारे दाखवणार आहे. बघा, हे जे पर्ल आणि हा जो गोल्डन बीड आहे तो मी एकदम खालीपर्यंत घेतला आणि नंतर ना त्यामधून पर्लमधून मी ती वायर काढून घेतलेली आहे, बघू शकता. आणि असा सगळा जो सेट आहे पूर्ण, जो की फूल बनवण्यासाठी आपण जे करतो, जे बिगनर्स आहेत त्यांना तर खूपच हा व्हिडिओ हेल्पफुल होणार आहे. आणि प्लस तसेच की बघा ते कोटिंग आहे आणि प्लस व्यवस्थित दिसतंय. ते फुलाचे जे तुरा जो म्हणतो आपण तो एकदम सुंदर आलेला आहे या ठिकाणी. तसेच आपण सगळे जे सहा पर्ल्स जे होते ते तसेच आपण ॲड करून घेणार आहोत. बघा या ठिकाणी पहिले मी पर्ल टाकला, नंतर मग मी त्या ठिकाणी गोल्डन बीड टाकला. इकडे थांब.
बघू शकता गोल्डन बीड टाकला मी त्या ठिकाणी आणि परत मी आता पर्लमधून ती वायर गुंफून घेणार आहे. आपल्याला ह्या दोन दोन पर्लमध्ये अजिबात एक सुद्धा अंतर, थोडंसं सुद्धा अंतर ठेवायचं नाहीये, एकदम अटॅच करून घ्यायचंय. जरी त्या ठिकाणी जागा राहिली तरी तुम्ही फुल परत बाहेर, म्हणजे ते पर्ल जे आहे ते परत बाहेर काढा आणि परत त्याला ओढून आतमध्ये ती तार सगळी अशी अटॅच झाली पाहिजे दुसऱ्या पर्लशी, नाहीतर मग काय होतं, गॅप दिसायला सुरुवात होतो. फुल बनवलं तरी गॅप दिसतो त्यामध्ये, त्यामुळे आपल्याला तसं नाही करायचं. कधी पण आपल्याला जे आहे तार एकदम ओढूनच, ताणूनच ओढून धरायची असते, की त्याच्यामुळे काय होतं की फुल जे आहे ते टाईट होतं आणि त्याचं जे फिनिशिंग आहे, त्याचं जे को फिनिशिंग आहे ते एकदम व्यवस्थित येतं. जर गॅप सुटला तर मग फुलाला, फुलामध्ये अनइवन स्पेस होतो, त्यामुळे आपल्याला तसं नाही करायचंय, ओढूनच घ्यायचंय. बघू शकता परत मी ह्या ठिकाणी तिसरा पर्ल टाकला होता आणि त्या ठिकाणी बघा मी परत सेम पोझिशन सेम प्रोसेस करून मी आता ते तार जी आहे ती काढून घेते. बघू शकताय तुम्ही. आणि कधी पण आपल्याला जर फ्लावर बनवायचा असेल तर हे बारीक जे गोल्डन बीड्स आहेत तेच यूज करायचे, का तर ते खूप बारीक असतात, त्याला एक वेगळा लुक येतो. त्यामुळे मोस्टली तर ह्याच्यामध्ये पण साईज भेटतात, पण आपल्याला बारीकच यूज करायचे आहेत, म्हणजे ह्या साईजचेच आहेत तेच आपल्याला यूज करायचे आहेत. नंतर ह्या ठिकाणी मी ते फ्लावर होतं ते बनवून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी एक क्रिस्टल, रेड कलरचा क्रिस्टल बीड घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला ह्यामध्ये अटॅच करायचा आहे. तर बघा व्हिडिओ स्किप करू नका अजिबात, शेवटपर्यंत बघा. आणि तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे व्हिडिओ जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचून द्यात, जे बिगिनर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून द्यात आणि असाच सपोर्ट करत राहावा. नंतर ह्या ठिकाणी फ्लावर जे होतं त्याला बघा माझा स्पेस ह्या ठिकाणी पडला आहे, तरीसुद्धा तो स्पेस आता मी भरून काढते, त्याला मी आता काढू शकत नाही का तर मगाशी स्पेस नव्हता, पण आता तो स्पेस आलाय. पण जरी मी ते क्रिस्टल बीड टाकलं तरी पण माझं ते इवन वाटते फुल. बघा नंतर ना थोडंसं हलक्या हाताने आपण काय करू शकतो, ते पर्ल ॲडजस्ट करू शकतो, पण जास्त स्पेस नाही ठेवायचा, थोडासा चालू शकतो पण जास्त स्पेस ठेवायचा नाहीये.
बघू शकता या ठिकाणी कसं व्यवस्थित पद्धतीने बघा ते आता फुल घातलंय, दोन्ही वायरमध्ये मी घालून घेतले, पण आता त्यातली फक्त आपल्याला एकच वायर यूज करायची. बघा काय तर काय होतं, आपल्याला वरती जरी येत ना गोल्डन बीड्स लावायचे झाले ना तर ते डबल डबल तार येते ना, त्याच्यानं त्याचा जर थोडासा लुक वेगळा होतो, पण आपल्याला तसं नाही करायचं. ह्या ठिकाणी मी बघा दोन वायर होत्या, त्यातली फक्त एकच वायर मी आता यूज केलेली आहे आणि त्याला आता मी गुंफून घेतलेलं आहे बघा व्यवस्थित, बघू शकता. आता आपल्याला सुद्धा ह्याला आपण आता स्टारमध्ये पण बनवू शकतो, आपण ह्याला एक एक पर्ल घेऊन सुद्धा बनवू शकतो. त्याचा एक लुक, त्याची डिझाईन एक वेगळीच येते. तुम्ही जसं बनवायचं तसं, जर स्टार बनवायचं असेल तर तुम्हाला दोन फुल, तीन फुलांमधून दोन फुल फक्त गुंफून घ्यावे लागतात, असं करायचं असतं स्टार बनवायचं असेल तर. तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ते तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि गेले तर माझ्या तेवढ्याच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, का ते माझे मोर इंटरेस्टिंग व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. ब्ले बेलायकनला पण क्लिक करा की जे नवनवीन जे बिगिनर्ससाठी लागणारे जे छोटे छोटे जे काही टिप्स आहेत त्या मी तुम्हाला शेअर करत जाईल व्हिडिओद्वारे. तर नंतर ह्या ठिकाणी बघा आता मी ते फुल गुंफून घेतले, आता ह्या ठिकाणी मला बारीक जे गोल्डन बीड्स आहेत तर ते आता मला लावून घ्यायचे आहेत त्याच्यावरती. बघू शकता आता व्हिडिओ दिसेल तुम्हाला शेवटी की खूप सुंदर अशा ज्वेलरी आपण ह्या फुलाद्वारे करू शकतो. साडी पिन आहे, नथ आहे, अंगठी आहे, कानातले आहेत. हे असे बारीक बारीक करूनच आपण काय करायचं असतो, सेट बनवायचा असतो. जो की सेट कसा बनवायचा पूर्णपणे तो पण मी माझ्या व्हिडिओवरती टा चॅनलवरती टाकलेला आहे, तर बघा तुम्ही नक्की जाऊन त्या ठिकाणी. मी फुलांपासूनच बनवलेला आहे, जास्त त्यामध्ये काही एवढं मी ॲड नाही करत बसले, का तर आपला ट्रॅडिशनल लुक असतो, ट्रॅडिशनल पद्धतीनेच आपण ते केलं पाहिजे, त्यामध्ये जास्त ॲडिशनल मी काही नाही, एकदम सिम्पल पद्धतीने मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तर नक्की तुम्ही जावा चॅनलवरती आणि माझे व्हिडिओ खरंच बघा, का तर तुम्हाला वेगवेगळ्या ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या भेटून जातील आणि आपल्या चुका होणार नाहीत. का तर आपली फिनिशिंग जरी आपल्याला सेल करायचे जरी झाले आपले प्रोडक्ट तरी आपल्याला त्यासाठी यूज आहे की म्हणजे एक मेन आहे की आपले जे फिनिशिंग आहे ते प्रॉपर पाहिजे. फिनिशिंग प्रॉपर असेल तर आपले जे प्रोडक्ट आहे ते सुद्धा लोक घेतील.
ठीक आहे, तर बघा ह्या ठिकाणी मी सर्व जे गोल्डन पर्ल्स गोल्डन बीड्स आहेत ते मी ॲड करून घेतलेले आहेत वायरमध्ये. आणि आता मी त्या ठिकाणी त्याला एक गोल शेप देऊन ते अटॅच करणार. त्यामध्ये काही प काही बीड्स असे आहेत की ते अटॅच आहेत तीन एकमेकांना, तर त्या पण कट करून घ्यायचं, त्याला काहीच प्रॉब्लेम होत नाही. तिथले जे बीड्स आहेत ते चेपत नाहीत, काहीच होत नाही. फक्त कट हलक्या हाताने कट करून घ्यायचे, ते लूज होतात. आता मी सगळे गोल्डन बीड्स जे आहेत ते मी टाकलेले आहेत. आता या ठिकाणी मी बघू शकता, आता मी त्याला एक गोल शेप देणार आहे. बघा ह्या ठिकाणी प्रॉपर असे गोल जे सगळे बीड्स आहेत ते मी टाकून घेतलेले आहेत. बघू शकता ह्या ठिकाणी जे फ्लावर आहे ते आता पूर्ण बनवून झालेलं आहे. त्यामध्ये मी वायरमध्ये जी आपली सेकंड वायर होती त्यामध्ये मी गोल्डन बीड्स सुद्धा टाकलेत. पण आता एक अवघड काम, फक्त मग थोडंसंच अवघड आहे, जास्त नाही. ह्या फुलाचं जे आता हे जे आपण टाकलेत ना गोल्डन बीड्स, ह्याला आता प्रॉपर शेप आला पाहिजे. शेप आणणे म्हणजे आता काय करायचं असतं की ती वायर जी आहे त्याला एक शेप द्यायचा आहे आपल्याला. शेप दिला तर आपले जे गोल्डन बीड्स आहेत ते प्रॉपर बसून जातात. त्यासाठी बघा मी शेप देतीये, त्यामध्ये मला दोन मणी फक्त कमी पडतात आहेत, त्यामुळे मग मी त्यामध्ये आता ते घालून घेते जरा, का तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये दोन जे मणी आहेत ते कमी पडतात आहेत. बघू शकता या ठिकाणी बघा, ते वायरला शेप दिली तर बरोबर त्या मण्यांना सुद्धा शेप येणार, त्या फूल सुद्धा बनून जाणार आणि त्या फुलाला पण शेप येणार. त्यामुळे आपलं फूल चांगलं बनतं. आणि ह्या ठिकाणी बघा मी आता दोन बीड्स कमी पडत होते, त्यामुळे मी ते दोन बीड्स जे आहेत ते मी घालून घेते. आता बघू शकता की आता वायर घेतली, त्यामध्ये मी दोन जे छोटे गोल्डन बीड्स आहेत ते मी अटॅच करून घेते, घालून घेते आणि मग त्याला आता प्रॉपर शेप आलाय. का आलाय बरं का, तर मी त्याला वायरला एक गोल शेप दिलेला आहे त्यामुळे. मग सेम तसंच करा, कधी पण कुठलं फूल जरी बनवलं तर त्यामध्ये तुम्हाला वायरला पहिले शेप द्यायचा असतो आणि शेप दिल्यावरच तुम्ही त्याला अटॅच करा, त्याला गुंफा. आता ह्या ठिकाणी मी ते जे छोटं गोल्डन फ्ला गोल्डन जे बीड्स आहेत त्याला मी आता गुंफून घेते, म्हणजे फिक्स करून घेते की इकडून तिकडून आपल्याला कुठल्याच टाईप फुल हल्लं नाही पाहिजे, वरची फिनिशिंग हल्ली नाही पाहिजे, त्यासाठी मी सेम तेच करून घेते. बघू शकता.
काही काही वेळेस काय होतं की गोल्डन बीड्समधून सुद्धा आहेत ना फुल म्हणजे वायर काढताना ते फुल ओढलं जातं, पण मोस्टली आपल्याला ओढून द्यायचं नाही आहे. ती वायर परत तुम्ही काढत जावा, ओढून देत जाऊ नका, का तर सगळी फिनिशिंग काय होते हे होऊन जाते. जसं की बघा माझं ह्या फ्लावरमध्ये आता इथे मी ओढून घेतलं नाही, त्यामुळे थोडंसं काय केलं त्याला, मग मला काय करावं लागलं तर ते सगळं परत काढावं लागलं. काढावं लागलं म्हणजे ते काढावंच लागलं का तर ती वायरमुळे सगळं जे गोल्डन बीड्सचं जे वायर होते ती कशी होत होती, ओढत होती, त्यामुळे मला ते काढावे लागले. बघा आता नंतर ना मी मी व्यवस्थित त्याला फिक्स केल्यानंतरनं काढल्यानंतरनं परत मग मी व्यवस्थित पद्धतीने त्याला काय केलं, अटॅच करून घेतलं. आणि ह्या ठिकाणी आता हे जे फ्लावर आहे ते रेडी झालेलं आहे. मग ह्यातला जो काही जेवढा काही स्पेस आहे तो पण भरून काढायचा आहे आपल्याला. मग तो स्पेस जो आहे तो सुद्धा मी व्यवस्थित इव्हन करून घेतला आणि तुम्हाला तर दिसतंच की फूल ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. कधी पण नेकलेस वगैरे जर बनवायचं असेल तुम्हाला तर ही आपली जी गेज वायर आहे ती सोडायची असते. जसं की मागे माझा एक नेकलेस मी बनवलेला आहे, क्रिस्टल बीड्सपासूनच पर्ल्स मी बनवला आहे. त्यामध्ये पण मी काय केलं आहे, त्याला फुलं बनवली आहेत, पण आहेत ना ती जी वायर आहे ती मी सोडलेली आहे. का सोडली का तर जी आप आपली अठ्ठावीस गेजची जी वायर असते, अठ्ठावीस एम एमची जी गेज वायर असते त्यामध्ये सगळे जे फ्लावर्स आहेत ते व्यवस्थित फिक्स करण्यासाठी, व्यवस्थित त्याला गुंफण्यासाठी आपण काय करतो आपण काय करतो तर ते वायर सोडतो की व्यवस्थित त्याला गुंफता यावे. नाही तर आपल्याला काय करावं लागतं, हां फुल बनवलं आहे म्हणून परत दुसरी घ्या गेज वायर त्याच्याने त्याला गुंफा, असं नाही करायचं आहे. मग बघू शकता आपल्याला तसं नाही करायचं आहे. व्हिडिओवरती तुम्ही एकदा जावा चॅनलला, तिथे शोधा, तिथे सापडेल तुम्हाला माझं नवीन नवीन, माझा हा नवीनच चॅनल आहे, भेटून जाईल लगेच तुम्हाला. आणि प्लस आता तर मेन हे फुल जे बनलेलं आहे बघू शकता, एकदम इव्हन वाटतंय. यूज करू शकता कशामध्ये सुद्धा, साडेपिन बनवा, काहीही बनवा, त्यामध्ये यूज करू शकता. तीन घ्या, तीनच्या जागी सात पल घ्या, पण खूप सुंदर पल फुल होऊन जातं. तर हा जो आजचा व्हिडिओ आहे हा झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तर नक्की मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका की जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आजचं हे जे फूल आहे ते तुम्हाला कसं वाटलं, बिगनरसाठी कसं वाटलं, इझी पडलं का नाही, तर हे पण तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you.